नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये काय बदल झाला आज? मलकापूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, आज 6600 6700 रुपये. मलकापूर असेल, वाशिम असेल, कारंजा असेल, या ठिकाणी 6500 6600 6700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात काय बदल झाला? गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर तुरीचे बाजारभाव थोडेसे थंडावलेले आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. तुरीचे बाजारभाव कधी सुधारणार याविषयी सर्व शेतकरी वर्ग अडचणीत आलेला आहे. कारण का नवीन सीझन आता चालू व्हायला आहे, अजूनही जुन्या तुरीला चांगला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी वर्गांमध्ये एक नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारने योग्य ती पावले उचलणं गरजेचं आहे. अकोल्यामध्ये आज 1010 क्विंटल अवकलले, 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव अकोला शहरामध्ये सरासरी दर 60 ते 65 रुपये आपल्याला अकोला या शहरामध्ये दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट अमरावती तूर मार्केट 1210 क्विंटल अवकलले, 6100 ते 6590 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तुरीचा बाजारभाव अमरावती या शहरामध्ये 61 ते 66 रुपयापर्यंत सरासरी दर आहे. त्यानंतर कारंजा मार्केट 1283 क्विंटल अवकलले, 5800 ते 6500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये सरासरी दर 58 ते 65 रुपये आपल्याला कारंजा या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट मलकापूर 1040 क्विंटल अवकलले, 6000 ते 6650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 66.5 रुपये मलकापूर या ठिकाणी आहे. तसेच लातूरमध्ये 1700 क्विंटल अवकाले, 6300 ते 6600 लातूरमध्ये सुद्धा आज आवक आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर दुधनी मार्केट 420 क्विंटल अवकलले, 6300 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये सरासरी दर 6300 ते 6700 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये बघा, कारंजे 6600, मुरुम 6100, सोलापूर 6200, लातूर 6600, अकोला 6500, धुळे 5900, यवतमाळ 6300 रुपये, परभणी 6100, मालेगाव 5700, मेहकर 6100, मलकापूर 6700 रुपये, वाशिम अनसिंग 6200, हिंगणघाट 6600, नागपूर 6400 रुपये प्रति क्विंटलचा, चांदूर बाजार 6400 रुपये, मूर्तिजापूर 6400 रुपये, वर्धा 6200, काटोल 6300, जालना 6725 रुपये, बीड 6150, गेवराई 6450, कळंब 5300 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. तसेच सेनगाव 6400, सिंदी सेलू 6300, दुधनी 6700, नांदगाव 6950, मेहकर 6100 रुपये. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.